आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
परिवर्तन विकास आघाडीची आढावा बैठक संपन्न, विविध मान्यवरांची उपस्थिती. नागोठणे, रोशन पत्की, नागोठणे शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी 11 वाजता शिवसेना शिंदे गट, काँग्रेस आय व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आरपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या परिवर्तन विकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची संयुक्त आढावा बैठक पार पडली. या बैठकीत निवडणुकीचा सखोल आढावा घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाल्याने त्यांना पाचही पक्षांच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. निवडणूक हा लोकशाहीचा अविभाज्य भाग असून कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी, शहर व विभागाच्या विकासासाठी आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी जोमाने कार्य करण्याचे आवाहन या आढावा बैठकीत करण्यात आले. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय व पुढील रूपरेषा ठरवण्यावर या बैठकीत जोर देण्यात आला. या बैठकीत बूथ पातळीवर संघटनात्मक कामकाज, मतदारांशी संपर्क साधण्यावर भर यासारख्या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर ग्रामीण भागातही संघटन मजबूत करण्यावर जोर देण्याची सूचना देण्यात आली. सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी निश्चित करून नियोजन करण्याचे ठरवण्यात आले. स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि सरकारी योजनांचा प्रभावीपणे प्रचार करण्यासाठी रणनीतीही यावेळी आढावा बैठकीत ठरविण्यात आली. या आढावा बैठकीसाठी जिल्हा परिषद उमेदवार सुमितदादा काते, शिवसेना उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रोहा उपतालुका प्रमुख गणपत लक्ष्मण म्हात्रे, आरबीआय रोहा तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड, समीर शेठ अधिकारी, अशफाक पानसरे, सद्दाम दफेदार, तसव्वूर अधिकारी, इम्रान पानसरे, लहूशेठ तेलंगे, खुर्शीद अधिकारी, विजय धामणे, मुकेश भोई, सुरेश गायकर, बाळू रटाटे, पाचही पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेच्या वेळी सचिन भोसले, सगीर अधिकारी, अशफाक पानसरे, गणपत लक्ष्मण म्हात्रे, दिनेशभाई घाग, बाळू रटाटे, प्रकाश मोरे, मनोजदादा खांडेकर, सुमितदादा काते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिनेश घाग व प्रकाश मोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय कणघरे यांनी केले.
या पंचायत समितीसाठी उभे आहे. आपण सर्वजण इथे उभे राहिलेले आहोत. येत्या 5 तारखेला मतदान आहे. आपल्याला माझा विनंती आहे की नियोजन पद्धतीने आपलं काम झालं पाहिजे. जर करायचं असेल तर मनाने करा, नुसतं यांनी नका करू. ते आज धडाडीच्या कामाला सुरुवात त्यांनी केली आहे, अजून निवडून यायच्या अगोदरच. खरं म्हणजे त्यापुढे काय करतील त्याचं काय सांगावं का सांगू शकत नाही. मला एवढंच सांगायचं आहे, एवढी आम्ही पंचायत आणली, 17पैकी 16 सीट आणल्या आणि ती पंचायत म्हणून दावणीला बांधली. किती वाईट गोष्ट आहे. मला ते दुःख जास्त आहे. सत्ता असो या नसो, जर करायचं ध्येय असेल तर आपण माणूस करू शकतो, परंतु ते झालेलं नाही. ते आपण डावलेला कुठेतरी कमी पडलं म्हणून तिकडे आपण गेलो. वाईट गोष्ट आहे.
यांची जन्मतारीख 5, याच्या सर्व गाडीचे नंबर 05, निवडणुकीची तारीख 5 आणि आपल्या पक्षाची युती पण 5. आणि आपण सर्वजण इथे जमलात. आज अजितदादा पवार यांच्याबद्दल जी दुःखद घटना घडलेली आहे त्याबद्दल आपण सर्वांनी पहिले श्रद्धांजली वाहिली आल्या आल्या, कारण आपल्यातला एखादा माणूस ज्यावेळी जातो, आज आपले उपमुख्यमंत्री होते ते आज आपल्या महाराष्ट्राचा पूर्ण कारभार ते सांगत होते, आर्थिक व्यवहार त्यांच्याकडे होता आणि त्यांचा कार्यकाळ आपण सर्वांनी पाहिलेला आहे. त्या व्यक्तीबद्दल कोणीही चुकीचा शब्द वापरेल किंवा चुकीचा कुठलाही संदेश जाता कामा नये आपल्याकडून, कारण आपली ही युती आहे आणि युतीमध्ये एखादा चुकीचा, आता कोणीही काही टीका करेल, कोणी काही बोलेल, पण आपल्याकडून याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपण याच्याबद्दल कोणी टीका करू नये ही मनापासून तुम्हाला सर्वांना एक विनंती राहील. कारण कसं आहे, हा एक माणूस आहे, हा माणूस ज्यावेळी जातो तेव्हा त्याच्या कुटुंबावरती काय प्रसंग येतो हे आपल्या सर्वांना चांगलंच माहिती आहे. कारण आपल्यातलाच एक माणूस गेला असं समजून आपण कोणीही असे काही त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या पक्षाबद्दल कोणीही असं कृत्य करू नये की जेणेकरून त्या
सांगितलेलं आहे, पण मी काय माझ्याबद्दल मला सांगायचं नाहीये आणि मी काय तेवढा एवढा मोठा नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या समाजामधून मला, ज्या समाजाने मला ह्या घडण दिलेली आहे आणि ती घडण करत असताना त्याचं योगदान म्हणून मला माझ्या कामाच्या स्वरूपात आपल्या जनतेला आणि समाजाला कसं भलं होईल हेच मी फक्त पाहतो, दुसरं मी काही बघत नाही. आता मला ह्या सर्व लोकांनी म्हणजे आता आसपास भाई शेठ, पानसरे साहेब, साहेब मी कधी भाषण वगैरे करत नाही, खरं सांगायचं मला खरं समजून घ्या. पानसरे साहेबांनी मला, मी यांच्याकडे पहिले गेलो, दिनेश गाग घेऊन गेले, कारण की नागोठण्याची रचना ही मला माहिती नव्हती.
तर मला दिनेशभाई घाग आणि माझा परममित्र प्रवीण ताडकर ह्या दोघांचे योगदान तुम्ही एवढे मला बोललात की नागोठण्यामध्ये मला सगळी संघटित करण्याचा प्रयत्नचा योगदान ह्या दोघांनी दिलं. आणि आता ह्या मोठ्या युतीमुळे उबाठा ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे गणपत शेठ म्हात्रे यांनी मोठ्या मनाने माझ्यासाठी प्रयत्न केले, जेणेकरून आपल्याला या खालच्या स्तरावर आपले लोक कशी संघटित होतील आणि एकोपा कसा राहील आणि या एकोपाचा फायदा कसा होईल हेच त्यांनी प्रयत्न करत राहिले. आताची परिस्थिती आहे की राजकारण हा माझा पेशा नव्हता, जेणेकरून माझा म्हणजे जो स्वतःसाठी राजकारण करायचा असतो ते माझा उद्देश नाही, कारण की माझ्या व्यवसायामध्येच मी समाधानी होतो. पण त्या समाजामधून मला काहीतरी देण्याचा भाग करायचा आहे, म्हणून या स्वरूपात मी या राजकारणाच्या स्वरूपात मी देण्याचा भाग करत आहे. आता मी सगळ्यांशी प्रत्यक्षात बोललेलो आहे, मला काय बोलायचं नाही काय नाही. तर आजची मिटिंग मी ह्यासाठी बोललेलो आहे, सगळे कार्यकर्त्यांनी मी ह्यासाठी बोललेलो आहे की आता आपले तुम्ही बोलतायत की सुमित काते, सगळे सुमित काते, लोकांची पारख आहे काय, तर आता काय माझी पारख आहे ते मी आता तुम्हाला बोलून दाखवणार नाही. फक्त तुम्ही मला येत्या होऊ झालेल्या निवडणुका नागोठणा विभाग 39 गटमध्ये तुम्ही मला माझी निशाणी धनुष्यबाण आणि आपल्या स्मशानाच्या अंजलीताई दुर्गावले यांना स्मशानावरती चिन्हावरती बटन दाबून विजय करा. आणि आपण पहिले प्रयत्न करत होतो, काँग्रेस पक्षाला आपण प्रयत्न करत होतो जेणेकरून मला मोल्ल्यामध्ये सीट द्यायची होती, पण त्यांनी कुठल्याही मनामध्ये शंका न करता त्यांनी मला हा पाठिंबा दिला, हीच मोठी माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.